लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा एप्रिलच्या भागामध्ये अद्वैत खूप चिडलेला असतो. तो राहुलची कॉलर धरतो. सगळेजण अद्वैतला सोड सोड सांगत असतात, पण अद्वैत कुणाचं काही ऐकायला तयार नसतो. यावरती रोहिणी म्हणते, बरोबर आहे, आम्ही या घरातले नाहीच ना, आम्ही परके. आता आबांनी हकलून द्यायची गोष्ट केली, तू जीवे मार, तेवढंच बाकी राहिलेलं आहे, सोड माझ्या राहुलला सोड, असं म्हणत रोहिणी अद्वैतवरती खूप चिडलेली असते. रजनी म्हणते, अरे सोड ना. त्यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, बघितलं सरोज वहिनी, तुझा मुलगा कसा वागतोय ते. सरोज म्हणते, रोहिणी तू शांत हो. त्यावरती सरोज म्हणते, अद्वैत सोड त्याला, अरे लागेल त्याला. सगळेजण अद्वैतला त्याला सोड सांगत असतात, पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. तो सांगतो, नाही, याने जे कृत्य केले ना याला माफी नाही. अद्वैतच्या मनामधला राग सगळा उफाळून बाहेर पडत असतो. तोपर्यंत नैना घरी येते. नैना घरी आल्यावरती संगीता तिला सांगते, नाही नाही, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय, पटकन बॅग भर, मावशीचे पाहुणे आहेत ना त्यांच्या घरी मुंबईला तुला जायचंय. नैना म्हणते, मुंबईला आणि आत्ता काय बोलतेस तू? संगीता म्हणते, हो, माझं मावशीसोबत बोलणं झालेलं आहे, तू मुंबईला जायचं आहेस, मावशीच्या पाहुण्यांकडे राहायचं आहेस आणि हे सगळं रिकामं करून घ्यायचं आहेस, असं म्हणत ती नैनाला धक्कादायक बातमी सांगते आणि सांगते, तिकडेच एखादा कोर्स बिर्स कर, म्हणजे कसं आहे ना, पोट दिसायला लागलं तर गावामध्ये चर्चा होईल, ती चर्चा मला नको आहे, तू मुंबईला जा, हे सगळं क्लिअर कर आणि त्यानंतर तिकडे कोर्स कर, इकडची परिस्थिती शांत झाली की मी तुला बोलवून घेईन, हेच तुझ्या आणि माझ्या सगळ्यांच्या भल्याचं आहे. नैना म्हणते, आई तू काय बोलतेस? त्यावरती संगीता म्हणते, अहो तुम्ही तरी बोला की, तुम्ही तरी याच्यावरती काहीतरी हिला समजवा, हिच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला पाहिजे ना. यावरती दिनकर म्हणतो, हे बघ, मला तुझं म्हणणं पटतंय किंवा न पटतंय हे गोष्टच नाहीये, या सगळ्यामध्ये आता आपण एकटे निर्णय नाही घेऊ शकत, कारण या सगळ्यामध्ये चांदेकर पण इन्व्हॉल्व आहेत, त्यांना सुद्धा काही गोष्टी सांगाव्या लागतील, त्यांच्याशी बोलावं लागेल आणि त्यानंतर निर्णय घ्यावा लागेल, असं म्हणत दिनकर संगीताला समजवत असतो. तोपर्यंत कला इकडे म्हणते, शांत व्हा सगळ्यांनी, बास झालं, म्हणजे नैनाताईकडून चूक झाली, पण नैनाताईला या चुकीची शिक्षा मिळाली. सावती रोहिणी म्हणते, गप्प बस, मला तुझं काही म्हणणं ऐकायचंच नाहीये, मला कुणाचंच म्हणणं ऐकायचं नाहीये, मी या मतावरती ठाम आहे की नैनाला या घरामध्ये सून म्हणून मी आणणार नाही. सरोज वहिनी तू वाचलीस ग त्या नैनाला घरात आणण्यापासून, मग माझ्या माथी का हे सगळं मारतेस? मी फायनल सांगते, नैना ह्या घरात सून म्हणून येणार नाही म्हणजे नाही, असा फायनल निर्णय देऊन रोहिणी तिकडून निघून जाते. इकडे नैना सांगते, हे बघ, मी कुठेही जाणार नाहीये, आता काही दिवसामध्ये त्यांना सत्य समजेल आणि मी राहुल सोबत लग्न करून चांदेकरांच्या घरात जाणार आहे, लक्षात ठेव.
यावरती संगीता म्हणते, हे इतकं सोपं नाहीये, तुला वाटतात तसं चांदेकर तुला एक्सेप्ट करतील का? हे इतकं सगळं झाल्यावरती मी तुझ्या भल्याच्याच गोष्टी सांगते, तू मुंबईला जा, हे पोट साफ कर आणि त्यानंतर तिकडे कोर्स वगैरे करून इकडे ये, तोपर्यंत परिस्थिती निवळेल. मला कलाचं पण आयुष्य बर्बाद नाही होऊन द्यायचं आहे. तुझ्यामुळे एक वेळेला तिला दावणीला धरलंय मी, पण आता तिचा संसार सुरळीत चालू व्हायच्या मार्गावरती आहे. तू उगाचच या सगळ्यामध्ये आडकाठी आणू नको आणि मुंबईला जा, माझा निर्णय फायनल. त्यावरती नैना म्हणते, मी कुठे जाणार नाही, थोड्याच दिवसात माझं आणि राहुलचं लग्न होईल. तोपर्यंत रोहिणी निघून गेल्यावरती आता मात्र आबांना धक्का बसतो आणि ते म्हणतात, काय चाललंय हे? माझ्या घरामध्ये हे असं परिस्थिती येईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि आबांच्या अचानक छातीत दुखायला लागतं. सगळेजण आबांना सोफ्यावरती बसवतात. आबा तुम्ही शांत व्हा, परिस्थिती हळूहळू निवळेल असं म्हणत आबांना शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण आबांच्या जिवारी ही गोष्ट खूप लागलेली असते. त्यावरती कला सांगते, आबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं, तुमची काहीही यात दोष नाहीये असं म्हणत कला आबांना शांत करत असते, पण आबांच्या मनामध्ये गिल्ट मात्र कायम असते. इकडे संगीता आपल्या रूममध्ये असते आणि सारखा सारखा त्याच घटनेचा विचार करते. एक म्हणजे तिला दिलेले रोहिणीने पैसे, दुसरं म्हणजे कलाचं आयुष्य बर्बाद करण्याची दिलेली धमकी आणि तिसरं म्हणजे नैनाला कधीही मी या घरची सून बनू देणार नाही. हे तीन विचार तिच्या डोक्यात येत असतात आणि ती विचार करते, या पोरीने ऐकलं असतं तर सगळ्यांचं भलं झालं असतं, कारण रोहिणी आत्या काहीही झाल्या तरी हिला सून म्हणून मान्य करणार नाहीत आणि आम्ही फोर्स केला तर कलाचं आयुष्य बर्बाद करतील. आणि मग ती कपाट उघडते, ते पैसे काढते, या पैशांनी माझ्या डोक्यावरती असलेली सगळी कर्ज मी फेडू शकते आणि दोन्ही मुलींचा संसार पण वाचवू शकते. सौरव चांगला आहे, तो नक्कीच नैनाला एक्सेप्ट करेल, तिला जाऊ दे मुंबईला, हे सगळं क्लिअर करून येऊ दे आणि त्यानंतर सौरवसोबत तिचं लग्न लावेन, माझ्या कलाचं पण आयुष्य नीट होईल आणि इकडे माझ्या घरावरचं कर्ज पण फिटेल. एक स्वार्थी विचार संगीता करते, पण दोन मुलींच्या भल्यासाठी पण विचार करत असते, पण नैना ऐकत नसते, त्यामुळे संगीता हतबल असते. या सगळ्यामध्ये नैनाला कसं समजावू, तिला कसं सांगू की तू मुंबईला जा, हे आपल्या भल्याचं आहे. हाच विचार संगीता करत ते पैसे ठेवण्याचा निर्णय घेते आणि कलाचा संसार वाचवण्यासाठी ती आता नैनाला मुंबईला पाठवायला ठाम निर्णय घेते. तोपर्यंत कला आपल्या रूममध्ये उदास बसलेली असते. राहुलचा शब्द तिच्या कानावरती पडत असतो, हे मूल माझं नाहीये, मी का मान्य करू की हे मूल माझं आहे म्हणून? हे मूल माझं नाहीये आणि मी हे कधीच मान्य करणार नाही. कलाला खूप वाईट वाटतं, म्हणजे नैनाताईची काय अवस्था झाली याला कुठेतरी नैनाताई पण कारणीभूत आहे, पण हे सगळं खूप भयानक आहे. तितक्यात तिथे अद्वैत येतो, त्यावरती कला म्हणते, ये आतमध्ये. अद्वैत म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे, खरं तर मला तुला सॉरी म्हणायचं आहे. यावरती कला सांगते, तू मला सॉरी म्हणावं असं काही नाहीये, तू मला नको सॉरी म्हणू. यावरती अद्वैत म्हणतो, ऐक ना, म्हणजे तसं बघायला गेलं तर तू ना तुझ्यात आणि माझ्यात नवरा बायकोचं तसं काही नातं नाहीये, पण तुझ्या बाबतीत किंवा तुझ्या बहिणीच्या बाबतीत जे काही घडलं ना मला खूप वाईट वाटतंय. तुला सगळ्यांनी दोष दिला ते पण मला वाईट वाटतंय. यावरती कला म्हणते, मला वाटलं होतं की खरंच तुला माझ्याबद्दल जेन्युअन कन्सर्न वाटतोय म्हणून तू मला इथे सॉरी म्हणायला आलास, पण इथे आल्यावरती पण तू तुझा इगो न दुखावता किंवा इगोला हे करत तू मला सांगतोयस की आपण दोघं नवरा बायको नाही आहोत. या नात्याची आठवण करून द्यायची काही गरज नाहीये चांदेकर. मला माहितीये ना आपण नवरा बायको नाही आहोत ते, आणि मी हे कधीही विसरणार नाहीये. उगाचच तू मला सॉरी म्हटलास म्हणून तू मला एक्सेप्ट केलंस असं मी कधीच मानणार नाहीये. अद्वैत म्हणतो, मी तर तुला सॉरीच बोलायला आलो होतो, पण तुझं कसं आहे वाकड्यात शिरणं असतं नेहमी, त्यामुळे तुला न सॉरी बोलणं सुद्धा चुकीचं आहे. मीच चुकलो जे मनाचा मोठेपणा करून तुझ्याकडे सॉरी बोलायला आलो. तुला दरवेळेला भांडायचंच असतं, नॉर्मली कधी बोलायचंच नसतं. मी काय बोलतोय ते ऐकून तरी घे. कला म्हणते काही नको. अद्वैत म्हणतो मीच चुकलो, उगाच तुला सॉरी म्हणायला आलो. असं म्हणत ऍक्च्युली अद्वैत सॉरी म्हणायला आलेला असतो, पण कलाने आगाऊगिरी करत त्याला दुखवलेलं असतं. मग दुखवलेला अद्वैत तिकडून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी आता ज्या वेळेला रजनी किचनमध्ये येते, पाहते तर काय, कलाने सगळ्यांच्या ब्रेकफास्टचे म्हणजे रोहिणीला काय लागतं, अद्वैतला काय लागतं, अजून घरात कुणाला काय लागतं, या सगळ्याची लिस्ट बनवून ठेवलेली असते. आणि त्याच वेळेला तिकडे आता अंजू सांगते, रजनी ताई तुमचं ना सगळं काम कलाताईंनी हलकं केलंय. कलाताई इकडे आल्यापासून त्यांनी सगळा भार स्वतःवरती घेतलाय आणि सगळं सगळं स्वतः हँडल करतात. तुमचं बऱ्यापैकी काम त्यांनी हलकं केलंय. यावरती रजनी म्हणते, खरंच ग, म्हणजे कला आल्यापासून मला या गोष्टींकडे ढुंकून बघायला लागत नाही, नाहीतर माझी सतत सकाळपासून ते रात्रीपर्यंत धावपळ चालू असायची, याला ते हवे त्याला ते हवे. खरंच कला आली पण माझं काम सोपं झालं. तितक्यात तिथे कला येते आणि त्यावरती रजनी म्हणते, खरंच कला तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. कला म्हणते, तसं काही नाहीये, माझ्या पण आवडीचं हे काम आहे. रोहिणी आत्यांचा ज्यूस घेऊन मी त्यांना जाते कारण त्या जरा दुखावलेल्या आहेत ना, असं म्हणत कलाने रोहिणीचा ज्यूस तयार केलेला असतो आणि रोहिणीला समजवण्यासाठी कला तिकडून निघून जाते. हा सगळा जो प्रकार चाललेला असतो, रजनी कलाचं जे कौतुक करते ते सगळं श्रीकांत ऐकतो आणि श्रीकांतला खूप राग येतो, कारण श्रीकांतचा आपल्या वहिनीवरती खूप जीव असतो आणि सरोज कलाला जोपर्यंत एक्सेप्ट करत नाही तोपर्यंत श्रीकांत पण एक्सेप्ट करायला तयार नसतो. मग इकडे रजनी आणि अंजू बोलत असताना श्रीकांत आता मात्र इकडे रजनीला आवाज देतो. रजनी त्याची कॉफी घेऊन येते. त्यावेळेला श्रीकांत म्हणतो, का ग तुला आता घरातली कामं जड झालेत का? म्हणजे याआधी इतके वर्ष या घरामधली सगळी कामं तू सांभाळतेस ना, मग आज अचानकपणे तुला कलाची मदत घ्यावी असं का वाटलं? कलाच्या मदतीची तुला काय गरज आहे? तिची मदत घेण्याची तुला गरज नाहीये, तू तुझं काम नेहमीप्रमाणे कर ना.
सरोज वहिनीने तिला अजून एक्सेप्ट नाही केलेलं आहे, मग तू तरी तिला काय एक्सेप्ट करतेस असं म्हणत इकडे आता श्रीकांत रजनीला तुझी कामं तू हँडल कर, कलाला काही सांगण्याची गरज नाही असं ठोसून सांगतो. रजनीला मात्र हे पटत नाही, कारण तिने कलाला कोणतंही काम सांगितलेलं नसतं. कलाने स्वतःहून ही सगळी जबाबदारी आवडीने घेतलेली असते. तोपर्यंत इकडे आता राहुल आबांना भेटायला येतो. आबांनी राहुलला बोलवल्यावरती आबांना राहुल म्हणतो, आबा तुम्ही मला बोलवलं. यावरती आबा म्हणतात, आत्तापर्यंत चांदेकरांच्या इतिहासामध्ये कधीही न घडलेल्या गोष्टी घडत आहेत. आज तुझ्यामुळे मला शर्मेने मान खाली घालायला लागली. त्या मुलीसोबत इतका तू वाईट वागू शकशील असं मला वाटलंच नव्हतं. म्हणजे चांदेकरांच्या घरातला कोणीही व्यक्ती असं वागला असतं ना तरी मला दुःख झालं असतं. आणि तुला एक सांगू का, चांदेकरांपैकी दुसरं कुणी असं वागलं असतं ना तर त्याला मी बाहेरचा रस्ता कधीच दाखवला असता. तू रोहिणीचा मुलगा आहेस आणि म्हणून म्हणून आणि म्हणून फक्त तुला इथे अजूनपर्यंत राहू दिलंय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागलास ना त्यामुळे शर्मेंनी माझी कान मान खाली गेलेली आहे आणि निमूटपणे तुला नैनासोबत लग्न करायला लागणार आहे असं म्हणत इकडे आता आबा इकडे राहुलला ओरडत असताना अद्वैत तिकडे येतो आणि त्याच वेळेला ओरडता ओरडता आबांना धाप लागते. राहुल त्यांना समजवतो, आबा तुम्ही शांत व्हा बरं, स्वतःला त्रास करून घेऊ नका. यावरती आबा म्हणतात, काय बोलू, चांदेकरांची इब्रत आतापर्यंत इतकी आपण सगळ्यांनी जपली, कुणी असं नको ते काम नाही केलं आणि याने याने बघ ना मुलींचा कोणताही मान न ठेवता एका स्त्रीला असं अपमानित करून हे सगळं वाभाडे काढलेत, काय करू. यावरती अद्वैत म्हणतो, आदा आबा आपल्याकडे एकच पर्याय आहे, काहीही झालं तरी नैना आणि राहुलचं लग्न लावून देणं, नाहीतर चांदेकरांवर ती सगळी बोटं उचलतील. यावरती आबा म्हणतात, अद्वैत तुझं म्हणणं मला पटतंय रे, पण रोहिणी रोहिणीचं काय, रोहिणी या लग्नाला जर तयार नाही झाली तर जबरदस्ती आपण हे लग्न कसं लावून देणार आहोत. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काळजी करू नका, रोहिणी आत्याला मनवण्याचं काम मी करेन, मी तिच्याशी बोलेन, तुम्ही स्वतः शांत राहा बरं, स्वतःच्या तब्येतीला त्रास करून घेऊ नका असं म्हणत अद्वैत आबांना शांत करतो आणि तब्येत सांभाळायला सांगतो. पण इकडे आता रोहिणीला मनवण्यासाठी ऑलरेडी कला गेलेली असते. कलाला रोहिणी सांगत असते, हे बघ तुझ्या बहिणीला मी माझी सून करून घेणार नाही. यावरती कला म्हणते, तुम्ही जर बऱ्या बोलाने शांतपणे जर का नैनाताईला सून म्हणून करून घेतलं तर ठीक आहे, नाहीतर माझ्याकडे वेगळे पण मार्ग आहेत असं म्हणत आता कलाने जवळजवळ रोहिणीला धमकीच दिलेली असते. रोहिणी विचार करते, इकडे आड आणि तिकडे वीर, म्हणजे या सगळ्यामध्ये लग्न नाही केलं तरी गोंधळ होणार आहे, मग लग्न लावूनच द्यायचं आहे तर त्याचा सुद्धा फायदा करून घ्यावा असा विचार करत आता ती अद्वैतकडे येते. अद्वैतला ती म्हणते, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी नैनासोबत राहुलचं लग्न लावायला तयार आहे, पण मला तुझ्याकडून एक प्रॉमिस हवे. अद्वैत म्हणतो, आत्या तुला जे प्रॉमिस हवे ते प्रॉमिस द्यायला मी तयार आहे. आता मात्र प्रॉपर्टीमधील हिस्सा किंवा काही प्रॉपर्टी राहुलच्या नावावरती किंवा अजून प्रॉपर्टी संदर्भातच काहीतरी वचन आता रोहिणी घेऊन नैनासोबत लग्नाला तयार होणार आहे. रोहिणी काय वचन घेणार, अद्वैत ते वचन मान्य करणार का आणि राहुल आणि नैनाचं लग्न होणार का, मग नैनाच्या प्रेग्नन्सीचं काय?
एक न शंभर प्रश्नांची उत्तरं आता येणाऱ्या भागातच मिळणार आहे.